नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, देशामध्ये भाजप सरकार आहे आणि तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आलेलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं सरकार आल्यावर तेलंगणा राज्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी जी आहे तेलंगणा सरकारने केलेली होती. आता महाराष्ट्राची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेसचं सरकार आला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये निवडणूक होणार आहे आणि निवडणुकीमध्ये जर काँग्रेसचं सरकार आलं तर मात्र सर्व शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार असल्याची माहिती काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी तेलंगणा राज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी होणार, पण त्यासाठी महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसचं सरकार येणे गरजेचे आहे, तरच महाराष्ट्रामध्ये जे आहेत कर्जमाफी होणार आहेत. ही एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे काँग्रेसतर्फे. तर अशा प्रकारे बघितलं तर 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी जी आहे सर्व शेतकऱ्यांची होणार आहे जर काँग्रेसचं सरकार आल्यावर. तुम्हाला काय वाटते, काँग्रेसचं सरकार येणार की नाही? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.